मनवरीच्या राधाचे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद ठरली जगातील सर्वात बुटकी जिवंत म्हैस राधाकडे सर्वांचे लक्ष मान तालुक्यातील मलवडी गावातील राधा या मशीने थेट गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये झेप घेतली आहे जगातील सर्वात बुटकी जिवंत पाळीव म्हैस म्हणून राधाचे अधिकृत नोंद झाल्याने परिसरात आनंदाचे वातावरण पसरले आहे ठेंगणी पण ठुसक्या शरीरेष्टीची ही राधा सध्या सर्व कृषी प्रदर्शनासाठी स्टार ठरत असून लोकांना तिचे दर्शन घेण्यासाठी उत्सुकता लागली आहे मलवडी येथील शेतकरी बोराटे यांच्या एकोणीस जून दोन हजार बावीस रोजी राधाचा जन्म झाला वयाच्या दोन अडीच वर्षी तिच्या उंचीत विशेष फरक जाणवू लागला त्यानंतर त्रिंबक यांचा कृषी पदवीधर मुलगा अनिकेत बोराटे याने राधाला विविध कृषी प्रदर्शनात सादर करण्यास सुरुवात केली एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथे झालेल्या सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात प्रथमच राधाने सहभाग घेतला आणि तेथूनच तिच्या लोकप्रियतेची सुरुवात झाली त्यानंतर पुसेगाव निपाणी कर्नाटक सह देशभरातील तेरा कृषी प्रदर्शनात राधाला खास निमंत्रण मिळाले दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राधाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये झाली त्यानंतर अनिकेतने पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शरद थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली गिनीज बुक ऑफ वर्ल्ड प्रयत्न सुरू केले बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या अधिकृत पाहणी नंतर अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी राधाचा विक्रम नोंदवला गेला सध्या या बुटक्या मशीच नाव राधा असं आहे जगातील सर्वात बुटकी जिवंत म्हैस तिची उंची दोन फूट आठ इंच आहे मलवडी तालुका मन जिल्हा सातारा या गावचे बोराटे बोलताना म्हणाले आमची राधा प्रत्येक कृषी प्रदर्शनात आकर्षणाचे केंद्र ठरते तिची गिनीज बुक मध्ये नोंद झाल्याने आम्हाला अभिमान वाटतो पुढे राधाला आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात नेण्याचा आमचा मानस आहे झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने बिदाल अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा झुंजार न्यूज महाराष्ट्र